पुरोगामी संघर्ष परिषदेचे सासवडचे आंदोलन चिघळण्याची शक्यता. पुरंदरचे तहसीलदार विक्रम रजपूत आंदोलनस्थळी आंदोलकांशी चर्चा. प्रतिनिधी श्याम जगताप. पुरोगामी संघर्ष परिषदेचे सासवडचे आंदोलन चिघळण्याची शक्यता असून पुरंदरचे तहसीलदार विक्रम रजपूत आंदोलनस्थळी आंदोलकांशी चर्चा करणार आहेत. तहसीलदारांच्या अधिकारातील सर्वच कामे मार्गी लावणार, उद्या लेखी पत्र देत असल्याचे आश्वासन दिलं. सासवड पुरोगामी संघर्ष परिषदेचे सासवड येथे प्रांताधिकारी व तहसीलदार कार्यालयासमोर चालू असलेलं बेमुदत धरणे आंदोलन चिघळण्याची शक्यता निर्माण झाली असून भूमिलेख अधिकारी व प्रांत अधिकारी यांना कल्पना देऊनही आंदोलनाच्या ठिकाणी आले नसल्यामुळे पुरोगामी संघर्ष परिषदेचे पदाधिकाऱ्यांनी टोकाची भूमिका घेतली असून जोपर्यंत प्रांत अधिकारी व भूमिलेख अधिकारी लेखी आश्वासन देत नाहीत तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आंदोलन माघार घेणार नाही अशी टोकाची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर सुभाष वायदंडे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता त्यांनी मागण्या लेखी जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा आदेश दिला आहे. जनहिताच्या मागण्या जनहितासाठी बसलेले अधिकारी डावलत असल्यामुळे व कामात दिरंगाई करत असल्यामुळे पुरोगामी संघर्ष परिषद यांच्या कामाचा लेखाजोखा समाजापुढे मांडत आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांची पंचायत झाली आहे. सदर आंदोलनात पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्याचे युवक प्रदेशाध्यक्ष मनोजदादा भिसे, पश्चिम महाराष्ट्र सल्लागार कमिटीचे अध्यक्ष प्राचार्य पंढरीनाथ आढाळगे, राज्याचे संघटक विजयभाऊ बगाडे, पुणे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष गोकुळतात्या भिसे, वरिष्ठ राज्य संपर्क प्रमुख भानुदास मामा भिसे, राज्य नियोजन कमिटीचे उपाध्यक्ष निवृत्ती खुडे, वरिष्ठ राज्य उपाध्यक्ष गुलाब साळवे, जिल्हा संपर्क प्रमुख किशोर आढाळगे, दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश आढाळगे, सासवड शहर अध्यक्ष दिलीप बागाव, सचिन भोंडे, अतुल गायकवाड, हरिदास कुचेकर, ज्ञानेश्वर खुडे, तानाजी पाटोळे, पुरंदर तालुका अध्यक्ष विजयमामा शेंडगे, अक्षय भालेराव, योगेश खरात, सुरेखा ढवळे, ज्ञानेश्वर आढाळगे इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.